नमस्कार मित्रांनो, आज सहा ऑगस्ट आणि सहा ऑगस्टसाठी आपण जी लेवल दिली होती ती वर्क झाली की नाही हे आपण पाहूया पहिल्यांदा. तर ती लेवल होती निफ्टीसाठी. पहिल्यांदा बघूया आपण निफ्टीसाठी जी लेवल दिली होती चोवीस हजार एकशे पंचवीसपासून मार्केट डाऊन जाणार असं सांगितलं होतं आपण. आणि इथं लेवल बघू शकताय तुम्ही, याच ठिकाणावरून मार्केट इथं ब्रेकआउट दिलेला आहे आणि आपल्या लेवलपासून बरोबर खाली मार्केट आलेलं आहे. यानंतर बँक निफ्टी बघूया आपण. बँक निफ्टीची लेवल होती पन्नास हजार दोनशे पासून मार्केट खाली येणार, या ठिकाणी आहे पन्नास हजार दोनशे. हां, इथून बघा या ठिकाणावरून बरोबर मार्केट बराच वेळ स्ट्रगल केलं आहे आणि इथं एकदा तुम्हाला ब्रेकआउट दिलेला आहे, हा सुद्धा तुम्हाला ट्रेड घेता आला असता. त्यानंतर इथं सुद्धा तुम्हाला ब्रेकआउट दिलेला आहे आणि ही पूर्ण रॅली तुम्हाला बँक निफ्टीमध्ये कॅच करता आली असती. म्हणजे दोन्हीच्या दोन्ही आपल्या लेवल ह्या वर्क होतात. त्यानंतर उद्या सात ऑगस्ट आहे आणि उद्यासाठी पहिल्यांदा आपण निफ्टीची लेवल बघूया. निफ्टीची लेवल पहिल्यांदा घ्यायची आहे चोवीस हजार शंभर ही लेवल घ्यायची आहे चोवीस हजार शंभर. आणि यानंतर दुसरी लेवल आहे तेवीस हजार नऊशे एकसष्ट, जो डे लो आहे तेवीस हजार नऊशे एकसष्ट. या दोन लेवल तुम्ही जोपर्यंत चोवीस हजार शंभर क्रॉस होत नाही तोपर्यंत मार्केट अपट्रेंड लागू शकत नाही. आणि या दोन्हीच्या दोन्ही लेवल तुम्ही आपल्या चार्टवर मार्क करून घ्यायचे आहेत. मी इथं अंक वीस हजार शंभर आणि तेवीस हजार नऊशे एकसष्ट, तेवीस हजार नऊशे एकसष्ट. यानंतर बँक निफ्टीसाठी उद्या लेवल बघूया आपण. पन्नास हजार सायकोलॉजिकल अंक घ्यायचा आहे, पन्नास हजार पहिल्यांदा अंक घ्यायचा आहे हा, आणि ही लेवल या ठिकाणी आहे पन्नास हजार. त्यानंतर दुसरी लेवल आहे एकोणपन्नास हजार सहाशे एकोणसाठ, जो डे लो आहे आजचा या ठिकाणी. या दोन्हीच्या दोन्ही लेवल आपल्या चार्टवर तुम्ही मार्क करून घ्या आणि या लेवल आपण आपल्या बॅचमध्ये तुम्हाला शिकवल्या जातात कशा लेवल काढायच्या ते. फिफ्टी थाउजंड इथं आहे. त्यानंतर दुसरी लेवल आहे एकोणपन्नास सहाशे एकोणसाठ, एकोणपन्नास सहाशे एकोणसाठ.
उद्या बँक निफ्टीची एक्सपायरी आहे आणि याच लेवल तुम्हाला बँक निफ्टीसाठी झिरो झिरोसाठी घ्यायचे आहेत आणि झिरो झिरोची लेवल जी आहे, प्रीमियम जो आहे तो पंचेचाळीस ते पन्नास रुपयाच्या आसपास घ्यायचा आहे. तर आपल्या चॅनलवर तुम्ही जर सबस्क्राईब नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आपली बॅच आठ ऑगस्टपासून चालू होते, गुरुवारपासून अकरा ते बारा आणि संध्याकाळी साडेसात ते साडेआठ अशा दोन बॅच आहेत. जर ॲडमिशन करायचं असेल तर ऑफिसचा नंबर खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तो तुम्ही त्याच्यावर तुम्ही ॲडमिशन इन्क्वायरी करू शकता. धन्यवाद.